राती असं सोडून जायचं नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. मोडून संग संग रंग जायचं नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. मोडून संग रंग जायचं नाही, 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 नाही. राती अर्ध्या.
चला धन्यवाद डीजे दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला कृपया स्टेज खाली करायचं आणि पुढे जो संघ आता सध्या तयारी करत त्याचं नाव सांगायचं सर मला प्लीज. सर आता जो संघ सध्या स्टेजवरती आहे, ओके, जय हनुमान, ओके. आणि यांच्या माध्यमात चला जय हनुमान गोविंदा पथक बामणसुरे किहीम ह्या संघाला शुभेच्छा. आपण किती थर लावणार त्याची आपण ग्वाही द्यायची, किती थर लावणार सांगायचं आहे कृपया. 7 थर लावणार, ओके, 7 थर लावणार, तुम्हाला शुभेच्छा. आणि 7 थर लावल्यानंतर तुम्ही फायनलसाठी क्वालिफाय होऊ शकता. 7 ना? जय हनुमान गोविंद पथक बामणसुरे किहीम या संघाला खूप खूप शुभेच्छा. आणि यांच्या माध्यमातून या ठिकाणी 7 थर लावण्याची ग्वाही दिली आणि आपण 7 थर या ठिकाणी, बरं 7 थर लावतो. तुम्हाला सांगण्यात येत आहे की आपल्याला 2च संधी मिळणार आहे, 2च चान्स आहे, 2 चान्समध्ये आपल्याला लावायचे आहेत. आणि जो वरचा गोविंद आहे त्याला हार्नेस कंपल्सरी आहे, तर त्याचीसुद्धा दक्षता घ्यायची आहे. चला तयारी लागा, तयारी सुरू करा लवकरात लवकर. बाकीचे जे बाजूचे गोविंद आहेत त्यांनी सध्या कृपया बाजूला राहा, कोणी त्यांना मध्ये डिस्टर्बन्स करू नका, विनंती आहे सगळ्यांना.
बाकी जे स्टेजवर उभे असलेले मंडळी त्यांना विनंती, आपण सगळ्यांनी खाली जायचं कृपया. सगळ्यांना विनंती, सगळ्यांनी खाली उभे राहा, खाली उतरा कृपया. सगळे दोन्ही बाजूची जी मंडळी आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे, कृपया काळजी घ्यायची, काळजी घ्यायची, काळजी घ्यायची, काळजी घ्यायची, काळजी घ्यायची. तिथे त्या ठिकाणी सगळ्यांनी ते जे आहेत त्यांनी काळजी घ्यायची त्या ठिकाणी. नक्कीच चांगला प्रयत्न होता, पण प्रयत्नांना यश आले नाही आहे, हरकत नाही आहे. आपल्याकडे अजून एक संधी आहे, नक्कीच विचार करा आणि जर कोणाला दुखापत झाली नसेल तर नक्की त्याची काळजी घ्या, तिथे त्या ठिकाणी लक्ष द्या. हा बाजूला घ्या, बाजूला घ्या. जर कोणाचं लागलं असेल तर लगेच बाजूला घ्या. मेडिकल टीम साईडला आहे. चला लगेच, चला आपण लगेच दुसरा प्रयत्न घेणार आहात का सांगायचं आहे. 5 थर लावताय, हरकत नाही, हरकत नाही, 5 थर लावा. शुभेच्छा. 5 थर या ठिकाणी लावणार आहेत, 7 थर त्यांनी केलेला आहे. जय हनुमान गोविंदा पथक बामणसुरे किहीम यांच्या माध्यमातून या ठिकाणी 5 थर लावण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि नक्कीच बाकीचे जे त्या ठिकाणी त्यांना मदत करणारे खंडाळा संघ आहे त्यांचे धन्यवाद की त्यांनी खेळाडू वृत्ती दाखवून त्यांना या ठिकाणी मदत केली होती, त्याबद्दल त्या सगळ्या खेळाडूंचं कौतुक आहे. आणि असंच एकमेकाला साथ देऊन एकमेकाला सहाय्य करून आपण पुढे जायचं असतं आणि ही खेळाडू वृत्ती आपण एकमेकाच्या समोर दाखवली त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आणि नक्कीच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला. आणि ह्या 5 थर बघूया आपण बामणसुरे किहीम हा संघ या ठिकाणी लावत आहे का, आपण बघूया. त्यांना शुभेच्छा देतो. 5 थराची त्यांनी ग्वाही दिली आणि 5 थर आता हे प्रयत्न करत आहेत. क्या बात आहे, 5 थराची सलामी या ठिकाणी यशस्वीरित्या त्यांच्याकडनं देण्यात आली आणि जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करूया. 5 थर या ठिकाणी त्यांनी लावण्यात यशस्वी झाले आणि या संघाला विनंती आहे की त्यांचं उतरल्यानंतर जल्लोष झाल्यानंतर लगेच स्टेजवरती यायचं आहे. पुढील संघ जो ताबा घेणार त्याचं नाव पुकारायचं. सर, मी तुम्हाला विनंती आहे की पुढील संघ जो या ठिकाणी ताबा घेणार आहे.
जो तुझे यार दिल में बजी गिटार, झलका आंखों से प्यार दिल में बजी गिटार। आओ ना आओ ऐसा ये नशा है, आओ ना आओ जीने का मजा है। अरे मैं तो गया है, दिल भी गया है, मैं तो गया है, दिल भी गया है, मैं तो गया है, दिल भी गया है, मैं तो गया है, दिल भी गया है।
चला लगेच स्टेजवरती यायचं आहे. श्री हनुमान जय हनुमान गोविंद पथक वामनसुरे किहीम यांनी लगेच स्टेजवरती येऊन आपण मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान जो आहे ते घ्यायचा आहे, स्वीकारायचा आहे. आणि पुढील संघ जो आहे त्या पुढील संघाने लगेचच आपण ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे, विनंती आहे.